हा नवमतदार बहुतेक डॉक्टर काळगेंच्याकडे झुकला असावा.
तो प्रामुख्याने मोदी ह्या फॅक्टरकडे असल्यामुळं मला असं वाटतं की त्याचा लाभ त्यांना होऊ शकतो.
जे काही मतदान या मतदारसंघामध्ये झालं आहे तर याचा फायदा निश्चितच काँग्रेसचे उमेदवार शिवाजी काळगे यांना होणार असं मला वाटतं. काँग्रेसचा आक्रमक जो प्र प्रचार आहे त्याचा फायदा काँग्रेसचे मतं वाढण्यात निश्चित होत आहे.
नाही, याच्यामध्ये एक आहे, काँग्रेसनं अतिशय चाणाक्ष अशी खेळी केली.
आणि त्यामुळं त्याचा फायदा आणि तोटा हा दोन्ही त्यांना होणार आहे.
लातूर लोकसभेची निवडणूक ही अतिशय चुरशीची झालेली आहे. मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजे मतदानाची पूर्ण वेळ होईपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी रांगा लावून मतदान केलेलं आहे. गेल्या वेळेची जी मतदानाची टक्केवारी होती ती आणि आताची जी मतदानाची टक्केवारी पाहिली तर याचा नेमका लाभ कोणाला होणार आहे? गेल्या वेळेचा मतदानाचा टक्का आणि यावेळेचा मतदानाचा टक्का यात लाभ कोणाचा होणार आहे? यावेळी
लाभ तरुण असला, तरुणांची संख्या वाढलेली आहे आणि तरुणाचा जो देशभर कल आहे तो प्रामुख्याने मोदी ह्या फॅक्टरकडे असल्यामुळं मला असं वाटतं की त्याचा लाभ त्यांना होऊ शकतो.
नेमका मताचा जो टक्केवारी आहे, फरक पडलेला आहे, त्याच्यामध्ये नेमका लाभ कोणाला होणार आहे?
नाही, मग गेल्या वेळी एकोणीसची म मताची टक्केवारी आणि आत्ताची म मताची टक्केवारी फारसा फरक नाही, पण जे काही मतदान या मतदारसंघामध्ये झालं आहे तर याचा फायदा निश्चितच काँग्रेसचे उमेदवार शिवाजी काळगे यांना होणार असं मला वाटतं.
मताची टक्केवारीमध्ये गेल्या वेळेस आणि यावेळेस याचा फरक नव्हता, मात्र जे तरुण मतदार आहेत किंवा वाढीव मतदार आहेत त्यांचा नेमका लाभ कोणाला होईल?
हा जो नवमतदार आहे, जो पहिल्यांदाच मतदानाला सामोरं गेलेला आहे, त्याला गेल्या दहा वर्षात जी काँग्रेसची जी परंपरा आहे, काँग्रेसचे जे दिग्गज नेतृत्व याच्या आधी होऊन गेलं, याच्या संदर्भात काही माहिती असायचं कारण नाही. हा नवमतदार जो आहे त्या नवमतदाराला येणाऱ्या काळाची आव्हानं आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये उमेदवाराचं शिक्षण, त्याचं सुसंस्कृतपणा, त्याचं म एकूणच एक त्याची प्रतिमा याचं विशेष आकर्षण असणार आहे. त्यामुळं हा नवमतदार बहुतेक डॉक्टर काळगेंच्याकडे झुकला असावा.
गेल्या वेळेस किंवा मागच्या दोन ते तीन Election निवडणुकीचं जर मताची टक्केवारी पाहिली तर काँग्रेसच्या मताची टक्केवारीमध्ये तशी पद्धतीनं वाढ झालेली नाही. मात्र यावेळेस मोठ्या प्रमाणात काँग्रेसनं प्रचार केला होता, त्याचा नेमका लाभ कोणाला होईल?
काँग्रेसचा प्रचार केला तर काँग्रेसलाच होणार आहे.
त्या त्या पद्धतीत
काँग्रेसने प्रचार केला तर काँग्रेसलाच होईल ना. काँग्रेसने प्रचार केला तर तो विरोधी पक्ष यायला कसा होईल?
गेल्या वेळेस गेल्या दोन म ज्या निवडणुका होत्या, दोन तीन ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जी मताची आकडेवारी आहे काँग्रेसची ती वाढलेली पाहायला मिळाली नाही.
हां हां
मात्र यावेळेस त्याचा त्याचा नेमका कशा पद्धतीने काँग्रेसला लाभ?
हो ना, मग काँग्रेसचा लाभ कसा होईल? कारण मागच्या वेळेला जे उमेदवार, ज्या समाजाचे उमेदवार होते त्या समाजाच्या उमेदवारासाठी काँग्रेसनी काय केलं का त्यावेळेला इतक्या तडफेनी काँग्रेसनी प्रचार केला नाही, याचा विचार तो समाज करत आहे ना.
हा विचार त्याचा समाज तो करणारच आहे की जे दोन वेळेला एक दोन एकदा मातंग समाजाचा होता, एकदा बौद्ध समाजाचा होता, त्यावेळेला असलेला काँग्रेसचा प्रचाराचा रवैया आणि आता असलेला काँग्रेसचा प्रचाराचा रवैया ह्याचा तो तो समाज विचार करतोच आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा आणि तोटा हा दोन्ही त्यांना होणार आहे.
ज्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवली गेली, प्रथमपासूनच काँग्रेस आक्रमक होती, मात्र भाजपानं त्या पद्धतीनं नाही, भाजपाची यंत्रणेवर जोर जास्त होता. काय सांगा?
बरोबर आहे. आणि काँग्रेसनं वेगवेगळे विषय घेऊन, स्थानिकचे विषय घेऊन किंवा गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारनं काय केलं आहे किंवा विद्यमान खासदार जे शृंगारे आहेत त्यांनी किती संपर्क साधला आहे, किती कामं केलेत याचा विचार झालेला आहे. आणि काँग्रेसचा आक्रमक जो प्र प्रचार आहे त्याचा फायदा काँग्रेसचे मतं वाढण्यात निश्चित होत आहे.
स्थानिक पातळीवर पहिल्यांदा असं झालं की ही निवडणूक मोदी वर्सेस स्थानिक उमेदवार असं न होता भाजपाचा उमेदवार आणि काँग्रेसचा उमेदवार अशा पद्धतीची लढत झाली. काय सांगा?
नाही, याच्यामध्ये एक आहे, काँग्रेसनं अतिशय चाणाक्ष अशी खेळी केली. सोलापूरला भाजपनं गेल्या निवडणुकीमध्ये जे ट्रम्प कार्ड बाहेर आणलं होतं, जे सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींचं, आणि जंगम समाजाच्या माणसाला त्यांनी तिथं उमेदवारी दिली आणि त्यांना सुशीलकुमार शिंदे आणि आपले वंचितचे डॉक्टर प्रकाशराव आंबेडकर हे दोघंही भुईसपाट झाले. या दोघांच्या मतांची बेरीज महास्वामींच्या एकूण मतांच्या बरोबरीनं होती. हे ट्रम्प कार्ड अमित देशमुखांनी अतिशय चाणाक्षपणे यावेळेस बाहेर काढलं. याच्या आधी भाजपला आव्हान देण्याची ताकद बा दोन हजार चौदापासून काँग्रेसकडे चेहरा नव्हता, भाजपाला आव्हान देऊ शकेल असा. यावेळेस भाजपा पुढं मात्र मोठं आव्हान निर्माण झालं, कारण काँग्रेसने हे ट्रम्प कार्ड बाहेर काढलं. आणि कदाचित पहिल्यांदाच असं झालं आहे या निवडणुकीत, जे मला जाणवलं की अमित देशमुखांनी अतिशय मनावर घेऊन ही निवडणूक लढवली आणि त्यांचे सर्व कुटुंबीय रस्त्यावर आले, अतिशय आक्रमकपणे त्यांनी प्रचार केला. याचा फायदा पक्षाला काय होईल किंवा कोणाला आणखी उमेदवाराला काय होईल याच्याहीपेक्षा याचा फायदा अमित देशमुखांना जास्त होईल. याचं कारण आहे अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं मराठवाड्यात काँग्रेसकडं नेतृत्वाची जी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी या तरुण नेत्याकडं म्हणजे आमदार अमित देशमुखांकडे जाण्याची शक्यता आहे.
गेल्या वेळेस असलेली मत मत मताची जी टक्केवारी आणि यावेळीची टक्केवारी असा त्याच्यात काही मोठा फरक नाही आहे, मात्र त्याचा लाभ कोणाला होईल यावेळेस?
नाही, मताच्या टक्केवारीमधला जो आहे ना, मुळात तरुण जो मतदार आहे तो तरुण मतदार हा मोदींकडे आहे, त्यामुळे तरुण मतदारांचा लाभ हा नक्की भाजपला होऊ शकतो. काय झालं, ह्या निवडणुकीमध्ये जे सगळे कॅल्क्युलेशन झालेत ते फक्त वेगवेगळ्या जातीचे, न जातपर न बात पर मोहर लगावो हात पर अशा पद्धतीचा प्रचार वर्षानुवर्ष केला जातो, पण काँग्रेसनी पूर्णपणे शंभर टक्के जातीवरती ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना काही प्रमाणात यशही आलंय, कारण जो सर्वांनी सांगितलं की जंगम समाजाचा उमेदवार, पण झालंय कसं की बौद्ध समाज हा जो काँग्रेसचा पारंपरिक मतदार होता तो प्रचंड नाराज झालाय आणि तो एरवी भाजपकडे मतं जात नाही, ती मतं भाजपला मिळालेली आहेत. ओबीसी जो समाज आहे त्याची मतं ही भाजपला मिळालेली आहेत, पण मराठा समाजाचं आरक्षण असेल याबद्दल भाजपबद्दलची नाराजी आहे. लिंगायत समाज किती प्रमाणात काँग्रेसकडे झुकला हे आत्ता सांगता येणं अवघड आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामुळं ही निवडणूक नक्की कोणाकडे झुकेल हे सांगणं तसं अवघड आहे.
आता रॅपिड फायर सारखा विचारू प्रश्न आपण. सध्या अ, जिंकायची परिस्थिती काँग्रेसची का भाजपची?
भाजपची.
काँग्रेस का भाजप?
सांगता येत नाही.
काँग्रेस का भाजप?
निश्चितच काँग्रेस.
काँग्रेस का भाजप? एकूण मोठ्या प्रमाणामध्ये मागील अ, म- दोन Election मध्ये भाजपानं जी मुसंडी मारली होती त्यानंतर त्यांना हॅट्रिक साधायची आहे. मात्र काँग्रेसनेही या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात यंत्रणा उभी केली होती आणि प्रचाराचा जोर लावला होता. आता त्यांना ती जागा पुन्हा खेचून आणायची आहे. या रस्सीखेचीत विजय नेमका कोणाचा होईल हे आता औत्सुक्याचं ठरेल. Nishant Bhadreshwar, ABP Majha, Latur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.